तर नमस्कार मित्रांनो, सर्वांच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज दररोजच्या सारखं आज पण आपण उठलेलो आहे या आथरुणातून. तर आत्ताच उठलेलो आहे मी. तर हे पाहू शकता इकडे आत्ताच आथरून गिथरून गाड्या गिड्या मारून इकडे ठेवलेलं आहे. तर <clears throat> बाहेर काय चालू आहे बघा. तर काही आज इकडे चूल मांडलेले आहे, कारण की आज ल लाईट गेलेली आहे. म्हणजे आज पाणी तापायला पण म्हणजे आज चुलीवरच पाणी ताप तापित आहे आम्ही, कारण की आज लाईट गेलेली आहे आणि हीटर पण चालत नाही, काहीच नाही. तर रात्री ना खूपच वेळ झाला होता मला एडिटिंग करायला. <clears throat> रात्री मला वाजले होते बारा एडिटिंग करायला, साडेबारा वाजले होते एडिटिंग करायला. तर ती एडिटिंग करून झोपलो होतो. तर डायरेक्ट आठला साडेआठला उठलो. तर मग आज लवकर लवकर ब्लॉगच काढत नाही मी. तर हे बघा इथंच एडिटिंग करीत होतो. तर बघू शकता आज कालची स्क्रिप्ट याच्यात होती वाटतं, जाऊ दे. तर चला काय बाहेर जाऊ आपण. तर इकडे पाणी तापत आहे माझं तिकडं, आणि इकडे फुलाचे झाड लावलेले आहे. तर हे बघा. तर चला काय आता आंघोळ गिंघोळ करूया आपण. पाणी पण तापलेलं आहे आणि सगळं तापलेलं आहे आता. तर आंघोळ आंघोळ गिंघोळ करून जाऊया आपण आता बाहेर आणि बघूया आपण आहे का पोरं. तर चला आता आंघोळ करूया. तर गाईज आत्ताच इकडे आंघोळ गिंघोळ करून रेडी झालेलो आहे. आता आपण जेवण करूया. तर चला जेवण. तर गाईज आपलं जेवण पण झालेलं आहे, आपण आता बाहेर जाऊया. गाईज आपण आलेलो आहे बाहेर. तर इकडे दोघं जण बसलेले आहे, आम्ही क्रिकेट खेळायला आलो. ए चल क्रिकेट खेळायला युवराज चाल, हो युवराज चाल. तर इकडे बॅट माझी बॅटिंग आहे आता. कॅमेरा दिला बस माझी बॅटिंग आता. तर काय माझी बॅटिंग आलेली आहे, मी खेळत आहे क्रिकेट आता. जोरात जोरात थांब थांब थांब, आपला फोन इकडे सोडून. तर इकडे बॅटिंग आलेली आहे. तर याच्याकडून काही आउट होत नाही मी. फेक बरं आता जामांचा अरे आउट झालो. तर युवराज दुसरा बॉल शूटिंग चालू झाली की नाही म्हणून. तर काय माझे बॉलिंग आलेलं आहे, आता मी बॉलिंग करतो. तर सभा मंडपमध्ये खेळतोय आम्ही. आठ. तर दुसरा पण बॉल. इथं कॅमेरा ठेवून देतो, बॉलिंग करतो मी आता.
तर फायनली काय आउट झालेलं आहे. तर या सभा मंडपच्या बाहेर गेला बॉल तर आउट असतो. तर ते बॉल आणायला जातो मी आता. मंदिरात गेलेलो आहे. तर तर आता माझी बॅटिंग आहे. तर गाईज, आपण आप या तर आम्ही ऑल आउट झालो, म्हणजे तर त्याला आउट करून टाकलेले आपण. चला तर दुसरीकडे जाऊ आपण. बस आली. तर गाईज, मी आलेलो आहे माझ्या रूमकडे आणि एंडिंग पण या घरापासूनच होत आहे, सुरुवात पण घरापासूनच होती. तर I hope की आपल्याला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मिळूया नेक्स्ट मध्ये. बाय बाय आणि thanks for the watching. Bye bye.